मी आमदार होतो, पदावर होतो म्हणून मला काही बंधनं होती. आता मी मोकळा आहे, त्यामुळे सगळ्या प्रकारची उत्तर त्यांना दिली जातील. त्यांनी या गंजेमध्ये राहू नये. दिलीप मोहितेचा इतिहास त्यांना कदाचित माहीत नसेल.
खेड आळंदी विधानसभा निवडणूक 2024 मध्ये पराभूत झालेले महायुतीचे उमेदवार आणि खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते यांनी शुक्रवारी 13 डिसेंबर 2024 रोजी कार्यकर्त्यांचा व मतदारांचा आभार मेळावा घेतला. राजगुरुनगर जवळील चांडोली येथील रिद्धीसिद्धी मंगल कार्यालयात घेण्यात आलेल्या या मेळाव्यास तालुक्यातील दिलीप मोहिते समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दिलीप मोहिते यांनी पराभवाच्या कारणांचा आढावा घेतला. पुढील काळात कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिले. या मेळाव्यात मोहिते नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
मला त्या मतदारसंघामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये बहुळ मरकळ हा जो आमचा मतदारसंघ होता, पिंपळगाव मरकळ मतदारसंघामध्ये ज्या बायकोचा आणि राजकारणाचा काडीचा संबंध नव्हता तिला पुण्याहून आणावं लागलं आणि निवडणुकीत सामोरं जावं लागलं. स्वर्गीय नारायण पवारांच्या धर्मपत्नी आणि माझ्या बायकोमध्ये तो संघर्ष झालेला तालुक्यानं पाहिला आणि अवघ्या 253 मतांनी माझी बायको त्या कालखंडामध्ये निवडून आली. आमचा राजकारणातला संघर्ष संपत नव्हता. 99 साली मी उभा राहिलो 2004 साली आणि माझ्याकडनं नारायण पवारांचा पराभव झाला. शेवटी राजकारणामध्ये यश आणि अपयश ह्या दोन्ही गोष्टी येत असतात, पण मी जी बाजू धरतो ती बाजू शेवटपर्यंत टिकवण्याचं काम करतो. 2004 साली आमदार झालो, नव्यानं आमदार होतो, त्यामुळे पक्ष आपल्याला काही देईल का याची मी पर्वा केली नाही. मी काम करत राहिलो. 2009ला जरी माझी उमेदवारी काढली, मला उमेदवारी दिली, मी निवडून आलो, तरी मी पक्षाकडे काही मागितलं नाही. 2 टर्म माझ्या झाल्या. वास्तविक पाहता ह्या सगळ्या भागाचा विचार करता या ठिकाणी एखाद्या आमदाराला काही ना काही पद देऊन त्याला सतत कार्यरत ठेवलं पाहिजे आणि त्याला ताकद दिली पाहिजे. दुर्दैवानं गारटकर साहेब ही ताकद माझ्या वाट्याला त्या 2 पिरियडमध्ये आली नाही. अपयश आलं 14ला, मी पक्षाचं काम केलं, जिल्हा परिषदा निवडणूक असतील सगळ्यांना सामोरे गेलो. 19ला परत मी आमदार झालो, राज्यामध्ये सत्ता आली, तेव्हा सुद्धा पक्षाला आमचा विसर पडला. ज्या लोकांनी अजितदादाला मनापासून विरोध केला त्यापैकी एक नाव म्हणजे वळसे पाटील साहेब. त्यावेळी 2009 साली दादा अर्थमंत्री झाले आणि वळसे पाटील हे अध्यक्ष झाले. त्यावेळचा प्रसंग तुम्हाला सांगतो. दादांचा पहिला अर्थसंकल्प होता. हे वरती अध्यक्ष होतो, यांना अध्यक्षपदामुळे इतकी नाराजी यांच्यामध्ये होती की सभागृहामध्ये समोरचे लोक गोंधळ घालत होते. त्यामुळे वळसे पाटलांनी सांगितलं, आता गोंधळ घालू नका, अर्थसंकल्प मांडण्याच्या वेळेला गोंधळ घाला. पुराव्यानिशी आजही माझ्याकडे ती आहे. आणि दादांना अर्थसंकल्प मांडू दिला नाही, समोरच्यांनी गोंधळ घातला. त्या वळसे पाटलांच्या करता पवार साहेबांनी तर जे जे करायचं ते सगळं केलं, पण ज्यावेळेला सत्तांतर झालं मध्ये त्यावेळेला सुद्धा अजितदादांनी दिलं, याचं दुःख शल्य आमच्या मनामध्ये आज आहे. आजही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते विलाजाने आले का नाही विलाजाने राष्ट्रवादीमध्ये आले, पण वळसे पाटलाला निवडणुकीमध्ये सुकर व्हावं याकरता ज्यांना या तालुक्याने या भागानं नाकारलं त्या आढळराव दादांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं. आमचं तर हार्डवेअर आहे, अजूनही यांनी काही केसेस आमच्या मागे घेतले नाही. तुम्ही आमच्या घरी आलात, मी कार्यकर्त्यांना बोलवलं, ज्यांची मानसिकता नव्हती त्यांची मानसिकता तयार केली. त्या आढळराव दादांना आम्ही या तालुक्यामधनं जीवाचं रान केलं. त्यांचा उपयोग मला झाला का? एकदा तरी ते माझ्या तालुक्यात आले का? वळसे पाटलांच्या करता गावागावामध्ये फिरले, त्यांनी उपकाराची जाणीव ठेवली का? परवा मी ज्यावेळेला अपयश आल्यानंतर पुन्हा बाजूला होईल असं अजिबात नाही. ज्याच्याकरता जीवाचं रान केलं त्याच्याकरता मी जीवाचं रान करणार आहे, पण पुढे राजकारण करायचं का नाही करायचं हा सर्वस्वी माझा. मला एक शेवटी माणूस आहे ना, गेले 40 वर्ष मी त्या तालुक्याच्या राजकारणात काम करतो. मलाही प्रपंच आहे, मलाही कधीतरी वाटतं सुख राहावं, बघावं. एवढं घर बांधलं, मला घरामध्ये थांबता येत नव्हतं. मी सकाळी गेलो की रात्री घरी यायचं. बायको सातत्यानं म्हणायचे, कशा करता बांधले तुम्ही? जर माझ्या वाट्याला येत नसाल इथं आपण चार क्षण बसू शकत नाही, कुठं परदेशामध्ये जाऊ शकत नाही. काही माझी परिस्थिती असताना सुद्धा मला जाता आलं नाही. माझी एक कंपनी होती, मला आणखीन कंपन्या वाढवता आल्या असताना व्यवसाय मला करता आला असता. मी कधीच माझ्या सुखाचा विचार केला नाही, काय तुमच्या सुखाचा विचार केला, तुमच्या उत्कर्षाचा विचार केला. आता माझी विनंती एवढीच आहे की तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचं राजकीय भविष्य आहे. आपलं गाव आपल्या ताब्यामध्ये ठेवायचं की नाही, आपली सोसायटी आपल्या ताब्यात ठेवायची की नाही, मार्केट कमिटीला तुम्हाला सामोरे जायचं की नाही, तुम्हाला उद्या पंचायत समितीला सामोरे जायचं की नाही, उद्या जिल्हा परिषद जायचं की नाही. तिकडचं वाटून झाल्यात, हा जिल्हा परिषद गट गेला, तो जिल्हा परिषद गट त्याला, मार्केट कमिटी आमच्याला, तुमची MIDC आमच्याला, वाटण्या झाल्या. तिकडचे रस्ते बंद आहेत, तिकडचं तुमच्या वाट्याला काही येणार नाही.
आणि ही परिस्थिती उद्या राहील असं नाही, कारण आपल्याला माहिती आहे की तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला आणि तुमचं काम झालं नाही तर माणूस रस्ता बदलतो. तसं काही काही आता मला फोटो येतात, काही कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटलेले, काही काही करते इकडं आवर्जून यायचे पण तिकडे जाऊन भेटले, त्याचे सगळे फोटो येतात मला. समोरचा माणूस फार हुशार आहे, कारण त्यालाही माहिती असतं की हा आपल्याकडे होता, तिकडे होता, तो मला आवर्जून फोटो पाठवतो. तेव्हा माझ्याकडे संग्रह झालाय त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा की कोण कोण भेटू आलं, गपचूप कोण भेटून गेलं, कोण गावात म्हणून आलं की आवर्जून ताट ओवाळायला कोणी घेऊन गेलं, कोण कुठं कुठल्या सगळे आहेत मला. काय असं नाही, लोकांना आज वाटतं शेवटी हा मोबाईल जेवढा फायद्याचा तेवढा तोट्याचा आहे. आणि आपल्या प्रत्येकाला कोणी ना कोणी विरोधक असतो, तो हळूच तुमचा फोटो काढतो आणि मला पाठवतो, बघा हा कसा आहे. मला खाली टीप येते की हा बघा हा कसा आहे, काल तुमच्याकडे होता आज कुठे आहे. मला हे सगळ्या गोष्टी माहिती असतात. मला खूप वेळा दिसायचं ही माणसं आपली आहेत, ही किती आहेत याची मला कल्पना, तरी सुद्धा तुम्ही किती लोकांवर विश्वास दाखवणार हो. शेवटी ह्याच लोकांच्यातनं तर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्ही अविश्वास दाखवू शकत नव्हता. मला कार्यकर्ते सगळे अण्णा तुम्ही त्याच्यावर विश्वास टाकताय तर तसा नाही. शेवटी असं आहे की मी कधी कुणाची जात विचारली नाही, पात विचारले नाही, तू कोणाला मतदान केलं हे विचारलं नाही, मी काम करत राहिलो. पण मला माहिती आहे की मी केलेली सगळीच कामं चांगली आहे, मला खालचा नाही तर वरचा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यात मी दैववादी विचारसरणीचा माणूस आहे, मी कधी खोटं सांगत नाही. मी शाकाहारी आहे, पण मी सांगत नाही माझी शपथ मी कोणाचं देणं राहिलो. जे आहे आहे माळी शपथ, खोटी माळा, खोटा टिळा, खुळी शपथ असं दाखवायचं. मी वारीचं गेल्यानंतर गावामध्ये विकासाची कामं सुरू केली, हळूहळू त्या भागामध्ये नाव व्हायला लागलं आणि कुठंतरी पुढच्या भविष्यामध्ये राजकीय अडचण होईल म्हणून त्या काळच्या नेतृत्वानं मला बाजूला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्या चिडीपोटी मी 92 साली माझ्या गावामध्ये उमेदवारी दिली असताना सुद्धा मी निवडणुकीला सामोरे गेलो. मी जिल्हा परिषदेत सदस्य झालो, मी त्याला अपक्ष सदस्य झालो. आणि त्याचा साधारणतः आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की नुकतेच अजितदादांचं राजकारणामध्ये पदार्पण झालं होतं. 91 साली ते खासदार झाले, त्याच्यानंतर 6 महिन्यात राजीनामा देऊन ते जिल्ह्या राज्याच्या राजकारणामध्ये आणि कृषी विभागाचे ते राज्यमंत्री झाले. आणि पहिल्यांदा जिल्हा परिषद ही त्या काळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आली. मला मी डावऱ्यांना वामनराव आणि त्याचा पराभवाचा फटका मला बसला. 19ला परत आपण सगळ्यांनी उभारी बांधली. 19ला मी आमदार झालो आणि साधारणतः आता 24ला परत पक्षाला आपल्याला उमेदवारी दिली. 19च्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की मी त्याचा परत निवडणुकीला उभं राहण्याची शक्यता नाही, परंतु राजकारणामध्ये अशा काही घडामोडी घडल्या आणि दादा पक्षातनं वेगळे झाले किंवा एक वेगळी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेच्या मागे जाण्याची भूमिका मी घेतली. आणि मग या तालुक्याच्या विकासाकरता जेवढा निधी आणता येईल तेवढा आणायचा आणि राजकारणातला संन्यास घ्यायचा अशा प्रकारची भूमिका मी घेतली. परंतु कार्यकर्त्यांची किंवा दादांची इच्छा नव्हती की मी थांबावं आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी निवडणुकीला सामोरे गेलो. ज्या मतदारांनी आपल्याला भरभरून मतदान केलेले आहे, राज्याच्या नेतृत्वानं आपला विश्वास टाकला, त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करणं, त्यांचा आभार मानणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून आजचा मेळावा भेदभाव सगळ्या ताकदीनिशी गई. आता जे मार्केट कमिटीत चाललंय ना, काय आता काहीतरी काल जाऊन स्टे घेतला तात्पुरता, त्याला सगळ्यांना उत्तर मी देणार, काळजी करू नका. मी आमदार होतो, पदावर होतो म्हणून मला काही बंधनं होती, त्याचा परिणाम तसा मला भोगायला लागला असता तसा पक्षाला. आता मी मोकळा आहे, त्यामुळे सगळ्या प्रकारची उत्तर त्यांना दिली जातील. त्यांनी या गमतीमध्ये राहू नये. दिलीप मोहितेचा इतिहास त्यांना कदाचित माहीत नसेल की माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी करून इथपर्यंत आलो. त्यामुळं त्या मला भीती आणि भय या दोन शब्द माझ्या डिक्शनरीत नाही, राहणार बी नाही. यांना यांचे सगळ्याचे हिशोब चुकते केल्याशिवाय दिलीप मोहिते थांबत नाही. त्यामुळं परत एकदा उभारी बांधा, कामाला लागा, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. आपण सगळेजण फक्त कैलासरावने फोन केला आणि कार्यकर्ते त्याच्या फोनवर तुम्ही आला.
दिलीप शेठ माजी जरी असले झाले असले तरी पण अजून ताकद नाही त्या समोरच्याची कोणाची, आणि असली तर मग इथं आहेत ना आपले दुसरे एक पैलवान आहेत आपल्याकडे. त्याच्यामुळं ही बाकीची मंडळी आहेत, या निमित्तानं आम्हाला एखादी कुठली गोष्ट असली आमच्या लायक तर ती सांगा, त्याची पूर्तता होईल अशा प्रकारचा शब्द देऊन थांबतो. धन्यवाद.
मंडळी पुढे बसल्या असताना सुद्धा अजितदादा माझे नेते आहेत आणि त्यांच्यामुळं मी आहे असं सांगण्याचं धाडस हे दिलीप अण्णांनी अनेक वेळा करून दाखवलेलं आहे. अनेक नेते म्हणजे मोठमोठे नेते, हे मोठमोठे नेते समोर एकत्र राष्ट्रवादी असताना सुद्धा मी पाहिलेलं आहे. त्यामुळं आपल्या सर्वांची मागणी जी अत्यंत योग्य आहे, अण्णांना ताकद दिली तर राज्यामध्ये अजितदादांना ताकद मिळणार आहे याची खात्री आम्हालाही आहे. त्यामुळं निश्चित पद्धतीनं तुम्ही तुमचं शिष्टमंडळ अण्णांना दादांना भेटायला घेऊन येत असताना मी देखील आपल्याबरोबर त्या ठिकाणी असेल एवढी तुम्हाला या ठिकाणी मी खात्री देतो. मी या ठिकाणी येत असताना मी म्हटलं आता हे आत्मचिंतनाचा मेळावा, त्याचबरोबर झालेलं पराभवाचं चिंतन करणारा मेळावा, आणि आता या सगळ्या मेळाव्यामध्ये आता लोक काय काय बोलणार हे सगळ्या गोष्टीचा प्रश्न डोळ्यासमोर ठेवून मी या ठिकाणी आलो. गेली अनेक वर्ष जिल्हाध्यक्ष या नात्यानं आपल्या तालुक्यामध्ये विविध कारणांनी येण्याचा प्रसंग आला, अनेक निवडणुकांच्या निमित्ताने येण्याचा प्रसंग आला. त्या प्रत्येक वेळेला आपल्या तालुक्यातल्या लोकांचा, कार्यकर्त्यांचा उत्साह हा निश्चित पद्धतीनं वाखाणण्याजोगा होता आणि तोच उत्साह आजही या ठिकाणी पाहायला मिळतो. हे काहीतरी तांत्रिकदृष्ट्या पराभव झालाय असं जरी म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. अशा पद्धतीचं एक वेगळा विचित्र निकाल हा आज आपल्या प्रत्येकाच्या माणसाला, कार्यकर्त्याला आणि जवळपास ज्यांना माहिती आहे त्या सर्वच सामान्य मतदाराला सुद्धा की हा पराभव पचनी पडणं अवघड जात आहे हे आम्हाला निश्चित पद्धतीने माहिती आहे. अण्णा निकाल लागत होता त्यावेळेला आपल्यावरती लीड होतं. अजितदादांचा मला फोन आला, अरे सगळे सीट पुढे निघतायत आणि दिलीप अण्णाचं सीट आणि जुन्नरचं बेनकेचं सीट कसं काय मागं पडतंय, मला काही लक्षात येईना. म्हणजे आपल्या मनात जो प्रश्न आहे तो अजितदादांच्या पण मनात. हे त्या काउंटिंगच्या वेळेपासून आम्ही ही सगळी चर्चा बघत आलो आणि त्यानंतर संपूर्ण तालुक्यामध्ये ही चर्चा चालू होत आली आहे. पण आज योगायोग असतो, त्या आपल्या संपूर्ण राज्याच्या झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार येत असताना एक थम्पिंग मेजॉरिटीनं सरकार आलं आणि थम्पिंग मेजॉरिटीचं सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीच्या लोकांनी EVM मध्ये घोटाळे घोटाळे म्हणून आरडाओरडा सुरू केला आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्या तालुक्यामध्ये आपल्याही कार्यकर्त्यांना अशा पद्धतीचं वाटू लागलं. परंतु आपण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे की लोकशाहीमध्ये जी यंत्रणा आहे, जी सिस्टीम लावून दिलेली आहे,
उत्तर विभागामध्ये कुठला नेता असा अण्णांसारखा नाहीये. तुम्हाला माहिती आहे, जुन्नरमध्ये आपला उमेदवार पराजय झाला. आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे पाटलांची तब्येत साथ देत नाही आणि ह्या उत्तर पुण्यामध्ये खऱ्या अर्थानं फक्त एकच नेतृत्व ह्या तिन्ही तालुक्याला सुद्धा या ठिकाणी दिशा देऊ शकतं. त्याच पद्धतीने शिरूर तालुक्यात सुद्धा तीच परिस्थिती झालेली आहे की सगळी मंडळी आज खऱ्या अर्थानं आमदार अण्णा मंत्री होणार होते. सगळ्यात हे तिन्ही तालुक्याला या ठिकाणी सांगत होते, आम्ही फिरवतो की तुमच्या अण्णांना 100% मंत्रीपद मिळणार आहे आणि तुमच्या अण्णा ह्या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येणार आहे. अशा सगळ्या तिन्ही तालुक्याच्या या ठिकाणी आपल्याकडे लक्ष होतं, परंतु विरोधकांनी ह्या ठिकाणी जास्त लक्ष दिलं, अपप्रचार ह्या ठिकाणी केला आणि अण्णांच्या बाबतीत चुकीचं ह्या ठिकाणी पेरलं गेलं आणि म्हणून काहीतरी कार्यकर्ते आपले या ठिकाणी त्यांना जे आपण पद्धतीने प्रचार दौऱ्यामध्ये गेले 2 महिने आपण ह्या ठिकाणी प्रचार दौरा केला. आम्ही सभेला गेलो, गावात गेलो तर उत्स्फूर्त लोक स्वागत करायची, परंतु कुठं गावामध्ये ह्या ठिकाणी मतदान कमी कसं झालं हेच आम्हाला आजपर्यंत या ठिकाणी उलगडलं नाही. म्हणून माझी शंका आहे की MM मध्ये काहीतरी घोटाळा झाल्यामुळं आम्हाला पश्चिम पट्ट्यापासून पूर्व पट्ट्यापर्यंत कुठेही गटामध्ये अध्यक्ष आम्हाला या ठिकाणी लीड मिळालं नाही. म्हणून याची चौकशी आम्ही अजितदादाकडे सुद्धा खंत व्यक्त केली, तर दादांनी काही गोष्टी आम्हाला समजून सांगितल्या, परंतु हा घोटाळा झाला हे 100% आहे. नाहीतर अण्णा हे निवडून 100% चांगल्या मतीने आले असते, मंत्री झाले असते. परंतु आज मित्रांनो आपल्याला एक सांगायचंय की आपल्या तालुक्यामध्ये आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील हे विकास कामाच्या बाबतीत सर्वांना ज्ञात आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात Pune live news.